नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सिकामध्ये. तर चला आजचा टॉपिक बघायचा आहे आपल्याला. तर आजचा टॉपिक आहे, तर बघा आकृती मालिका. ठीक आहे, यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, आपण एक एक प्रकार बघून घ्यायचे आहेत. चला प्रकार नंबर एक, विशिष्ट प्रकारचा क्रम ओळखणे. ठीक आहे, एक ठराविक पॅटर्न असतो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तो पॅटर्न ओळखावा लागतो आणि यामध्ये कसं आहे, ज्या क्रमामध्ये समोरची आकृती काय येणार हे आपल्याला शोधायचं आहे. तर कर सहाय्यक दोन हजार अकरा साठी आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर चला एकदा बघून घ्यायचा आहे क्वेश्चन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या आकृतीकडे लक्ष दिली तर एक तुम्हाला गोष्ट लक्षात येईल की सुरुवातीला काय आलं आहे, फक्त एक एक रेष आहे. त्यानंतर काय झालं आहे, त्या दोन रेषामध्ये कन्वर्ट झाला आहे. ठीक आहे, त्यानंतर काय झालं आहे, त्यांच्या तीन रेषामध्ये एक त्रिकोण बनला आहे. ठीक आहे, आता येणारी आकृती काय होणार, चार रेषांनी मिळून बनलेली एक आकृती बनणार. तर चार रेषांनी मिळून बनलेली आकृती बघायची खाली, यामध्ये आहेत का चार रेषा? नाहीत. यामध्ये आहेत का? नाहीत. यामध्ये आहेत का? नाही आहेत. यामध्ये आहेत का? एक, दोन, तीन, चार. म्हणजे हा काही चौकोन किंवा आयत आहे, हा आपल्याला या चौथ्या आकृतीमध्ये, या चौथ्या ज्या रिकाम्या जागा आहे त्यामध्ये आपल्याला येताना दिसेल. म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथे बरोबर येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, समजलं असेलच तुम्हाला. चला समोर बघायचं आहे. चला, छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. तर बघा विद्यार्थ्यांनो, या क्वेश्चनमध्ये जर आपण बघितलं तर आपले ठराविक तर्क निघतात काय बघायचं. बघा यामध्ये जर आपण जे दोन्ही क्वेश्चन आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीनं काय झाले आहेत, दुसऱ्या प्रकारामधले या प्रकारामध्ये आलेले दिसतात. तर मी हे क्वेश्चन स्किप करतो आणि शेवटी ह्या ज्या प्रकारामधले हे क्वेश्चन्स आहेत हे दोन्ही, म्हणजे क्वेश्चन नंबर दोन आणि क्वेश्चन नंबर तीन मी शेवटी घेण्याचा प्रयत्न करतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण वेळ न घालवता प्रकार नंबर दोन कडे बघायचा आहे, विसंगत आकृती ओळखणे. ठीक आहे, म्हणजे काही ठराविक आकृत्या दिल्या आहेत, त्या ठराविक आकृत्यामधून एक विसंगत आकृती कोणती आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर चला बघा, छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर काही ठराविक आकृत्या दिल्या आहेत, यामध्ये कोणता तर्क लागतो आपल्याला तो शोधायचा आहे. तर बघा तुम्ही घ्या थोडा वेळ घ्या आणि प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो तुम्ही.
तर बघा, इथं जर तुम्ही आकृती बघितली तर प्रत्येक आकृतीमध्ये काय दिसतं विद्यार्थ्यांनो, आता जसं इथून सुरुवात झाली आणि शेवटपर्यंत इथपर्यंत ती आकृती गेली, तर जो काही तुझा क्रम होता, जो जाण्याचा जो क्रम होता तो कोणत्या प्रकारे आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आहे क्लॉकवाईज. ठीक आहे, आपण या पद्धतीनेच गेलो, या पद्धतीनेच असं आपण फिरून गेलो विद्यार्थ्यांनो. कोणत्या आकृतीमध्ये, आकृती क्रमांक ए मध्ये, अ मध्ये आपण तशा तशा पद्धतीने गेलो. यामध्ये त्याच पद्धतीने जायचं आहे का? यामध्ये बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये आपण क्लॉकवाईज दिशेनेच गेलो, म्हणजे पहिल्या अ मध्ये पण आपण क्लॉकवाईज दिशेनेच जायचं होतं, ब मध्ये पण क्लॉकवाईज दिशेनेच जायचं होतं. ठीक आहे, तिसऱ्यामध्ये बघायचं आपण, तिसऱ्यामध्ये पण आपण क्लॉकवाईजच जात आहोत, म्हणजे तिन्ही आकृतीमध्ये आपण क्लॉकवाईज गेलो. आपण चौथी आकृती बघून घ्यायची आहे. तर यामध्ये बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, क्लॉकवाईज जर राहिलं असतं तर या पद्धतीने आपण गेलो असतो, पण यामध्ये काय केलं आहे, अँटी क्लॉकवाईज जाताना दिसतं आपल्या विद्यार्थ्यांना. बघा आकृती क्रमांक ड मध्ये काय केलं आहे, बाकी आकृत्यांप्रमाणे घड्याळाच्या दिशेने न जाता घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं तिथं आपल्याला जाताना दिसत आहे, म्हणजे तो काय आहे इथं विसंगत पर्याय ठरेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच क्वेश्चन क्रमांक एकचा आपलं उत्तर निघणार आहे ड, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेलच तुम्हाला. चला वेळ न घालवता आपण क्वेश्चन क्रमांक दोन कडे बघायचा आहे. छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे हा. एकदा क्वेश्चन बघून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एक तुम्हाला गोष्ट जाणवत असेल विद्यार्थ्यांनो, बघा हा सर्कल जो आहे तो अर्ध्यामध्ये कट झाला आहे, इथं पण अर्ध्यामध्ये कट झाला आहे, इथं पण अर्ध्यामध्ये कट झाला आहे, इथं पण अर्ध्यामध्ये कट झाला आहे आणि इथं पण अर्ध्यामध्ये कट झाला आहे. ठीक आहे, तर हा तर आपला पहिला तर्क निघाला, त्यानुसार कोणती पण विसंगत आपल्याला निघ-, निघताना दिसत नाही. मग दुसऱ्यांदा बघा, प-, अगोदर काय केलं आहे, एक अशा, अशा पद्धतीने गेला आहे आणि मग अशा पद्धतीने गेला आहे. इथं पण बघा त्याच पद्धतीनेच जाताना दिसतं आपल्याला. ठीक आहे, इथं पण बघा त्याच पद्धतीने जातं, पण इथं दिसतं का विद्यार्थ्यांनो, असं जायला पाहिजे तर आहे का इथं? इथं काय केलं आहे, उलटा त्या पद्धतीने गेला, म्हणजेच विसंगत पर्याय कोण-, कोणता येणार विद्यार्थ्यांनो, पर्याय क्रमांक तीन इथं विसंगत येईल विद्यार्थी मित्रांनो. किती सोपं होत आहे, अशा पद्धतीनेच आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. चला क्वेश्चन क्रमांक तीन बघायचा आहे. पी एस I मुख्यला आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. बघा पी एस I मुख्य दोन हजार अकराला क्वेश्चन आहे, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा.
तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का? यामध्ये काय केलं आहे बघा, आकृती क्रमांक चार पासून मी तुम्हाला सांगतो. बघा, एक चौरस आहे, ठीक आहे. त्या चौरसामध्ये काय केलं, त्याला अशा पद्धतीने भागले आहेत की त्याचे चार भाग समान चार भाग आपल्याला होताना दिसतील इथं. तर एकदा अशा पद्धतीने त्याला काटलं आणि अशा पद्धतीने काटलं, म्हणजे त्याचा हा एक पार्ट, हा एक पार्ट, हा एक पार्ट आणि हा एक, हे जे चारही भाग आहेत हे काय आहेत, समान आहेत. अशा पद्धतीने त्याला कट केलं आहे. यामध्ये पण बघा विद्यार्थ्यांनो, याला या आकृतीला जेव्हा कट केलं तर हा एक भाग, हा एक भाग, हा एक भाग आणि हा एक भाग, हे बघा, हे हे चारही भाग कसे आहेत, समान आहेत. ह्या पद्धतीनेच त्याला कट केला आहे. म्हणजे आकृती चार प्रमाणेच आकृती तीन पण त्या पद्धतीने दिसतं तुम्हाला. यामध्ये पण बघा तुम्ही, हा एक सर्कल आहे, याला अशा पद्धतीनं कट केला आहे की बघा याचे पण एक दोन तीन चार हे चारही भाग काय आहेत, हे पण समान येताना दिसतात विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पर आकृती क्रमांक चार तीन दोन ह्या आकृत्या कशा आहेत, समान समान आहेत. त्यांनी यांचे यांचं कोणत्या पद्धतीनं यांना डिवाइड केलं आहे, प्रत्येक आकृती प्रत्येक आकृतीचे काय आहे, चार भागामध्ये त्याचं विभाजन होईल ह्या पद्धतीने त्याला काटलेलं आहे, डिवाइड केलं आहे. ठीक आहे. पण पहिल्या आकृतीमध्ये दिसेल विद्यार्थ्यांनो, या त्रिकोणाला अशा पद्धतीने डिवाइड केलं आहे की याचे बघा एक दोन तीन चार हे समान भाग आहेत का विद्यार्थ्यांनो? हे समान भाग येताना दिसत नाही. येताना दिसतात का? बाकी आकृत्याप्रमाणे याचे जे काही भाग आहेत ते समान येताना दिसत नाही. त्यामुळे काय होईल, पर्याय क्रमांक एक इथं विसंगत ठरेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर चला क्वेश्चन नंबर चार बघून घ्यायचा आहे. सिंधुदुर्ग पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. बघा या ठराविक आकृत्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर काय दिसतं तुम्हाला? बघा यामध्ये काय केलं आहे, अगोदर या पद्धतीचा एक रेषाखंड आहे, ठीक आहे. एक मग सरळ लाईन आहे, मग अजून पुन्हा त्या पद्धतीचा रेषाखंड आहे, मग सरळ लाईन आहे, मग अजून त्या पद्धतीचा रेषाखंड आहे. यामध्ये बघा बरं, पहिल्यांदा त्या पद्धतीनं दिला आहे, मग सरळ आहे. यामध्ये पूर्ण रेषा दिलेली नाही आहे, ते कुठेतरी त्याचं जे काही एंड आहे तो एंड होताना दिसत नाही. यामध्ये एक सरळ रेषा आहे, यामध्ये एक रेषा ते बरोबर तिथं संपताना दिसते. पण यामध्ये यामध्ये पण त्याच पद्धतीनं पहिल्यांदा तशा पद्धतीचा रेषाखंड, मग सरळ, यामध्ये पण तशा पद्धतीचा आहे, मग सरळ, अशा पद्धतीनं. बघ बघा ही पण आकृती सेम आणि ही ही पण आकृती सेम, पण ही आकृती जी काय आहे ते विसंगत आहे. पण चौथी आकृती पण बघायची आहे. चला इथं पण बघा, हिचे आकृती क्रमांक चार, तीन आणि दोन मध्ये जो काही तर्क आहे तो समान येताना दिसतो, पण आकृती क्रमांक एक मुड एक मध्ये हा ठराविक एका ॲरोमुळे ही जी आकृती क्रमांक एक आहे ही काय आहे, विसंगत आहे विद्यार्थी मित्रांनो बाकी आकृत्यापेक्षा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येणार इथं, पर्याय क्रमांक एक इथं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक पाच बघून घ्यायचा आहे. सिंधुदुर्ग पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे तो. तर चला विद्यार्थ्यांनो बघा इथं इथं काय आहे रन, तर रनचा तर इथं तो तर्क दिसत नाही, पण इथं बघा अक्षर कोणकोणते आले आहेत बघा, आर यू एन. ठीक आहे, इथं पण यू एन आर. ठीक आहे, इथं बघा एन के यू, म्हणजे हा जो के इथे येताना दिसतो हा वेगळा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं पण बघा आर एन यू, म्हणजे ह्या ठराविक आकृत्यामध्ये आर एन यू हे जे तीन अक्षर आहेत नाही का, हे तीन अक्षर बरोबर सेम येताना दिसतात. फक्त आकृती क्रमांक तीन मध्ये बघा तुम्ही इथं के वेगळा आलेला आहे, त्यामुळे हा विसंगत पर्याय आहे आणि पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला जायचं होतं. कळलं विद्यार्थ्यांनो? विसंगत आकृत्या अशा पद्धतीने आपल्याला ओळखायच्या आहेत विद्यार्थ्यांनो. सगळं समजलं असेल, पाचही क्वेश्चन तुम्हाला समजलं समजले असतीलच. चला आता समोरचं बघू. प्रकार नंबर तीन, आकृती सहसंबंध आपल्याला बघायचा मध्ये येईल. तर त्याच पद्धतीने आपल्याला हा आपल्याला अक्षर मालिकेमध्ये आणि अंकमालिकेमध्ये आपण ज्या पद्धतीने शोधलं होतं की पहिले जे दोन काही अक्षर असतील त्यांचा संबंध ज्या पद्धतीचा होता तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या अक्षरामध्ये येईल. त्याच पद्धतीच्या इथं ह्या ज्या काही आकृत्या आहेत, पहिली आकृतीचा संबंध दुसऱ्या आकृतीसोबत असेल तसाच संबंध तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीसोबत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. हे आपल्याला शोधायचं आहे. चला चला क्वेश्चन क्रमांक एक बघून घ्या. बघा पुणे शहर पोलीस चालकसाठी आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांनो यामध्ये तुम्ही एक ठराविक गोष्ट बघितली, काय दिलेला आहे, एक सर्कल आहे, त्यामध्ये त्रिकोण आहे. ठीक आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये सर्कल तर कॉमनच आहे, पण त्रिकोणाच्या जागी काय घेतलं आहे विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने एक चौरस आहे आणि त्याला अशा पद्धतीने त्याच्या कर्णाने त्याला डिवाइड केलं आहे. ठीक आहे, दोन्ही कर्ण काढले आहेत. मग यामध्ये बघा फक्त त्रिकोण आहे, सर्कलचा तर विषय नाही, मग त्रिकोण आहे तर आपण डायरेक्ट घेऊ शकतो ना. त्रिकोणसाठी काय दिलं होतं, ही आकृती आली होती, तर मग डायरेक्ट त्रिकोणसाठी ही आकृती येईल, म्हणजे पर्याय क्रमांक चार इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, काही वेगळं नव्हतं, फक्त इथं जे काही सर्कल होतं सर्कल इथं कट झाला होता आणि सेम आकृती इकडे ती येणार होती. ठीक आहे, चला क्वेश्चन क्रमांक दोन बघून घ्यायचा आहे.
पुणे शहर पोलीस ठाण्यासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर बघा इथं बघा किती लाईन्स आहेत, एक आहेत, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे, एका ठराविक जागून ह्या सगळ्या लाईन निघताना दिसतात. किती लाईन आहेत इथं? पाच आहेत. मग त्याच पद्धतीने इथं बघा विद्यार्थ्यांनो, एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे ह्या पाच लाईन आहेत आणि पाच लाईन मिळूनच एक कोणती तरी ठराविक आकृती, पंचकोनी आकृती इथं आपल्याला तयार होताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. त्याच पद्धतीने इथं बघा, इथं किती आहेत? एक, दोन आणि तीन, तीन आहेत. ह्या तीन रेषांनी मिळून मग काय होणार? तीन तीन रेषांनी मिळून बनलेली एक आकृती बनेल. तर मग कोणती आकृती होईल? तीन रेषांनी मिळून काय बनतो? तीन त्रिकोण होतो. म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेलच तुम्हाला, अत्यंत सोपं होतंय क्वेश्चन. चला समोरचा क्वेश्चन बघायचा आहे. क्वेश्चन क्रमांक तीन, पी एस I पूर्वला आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. बघा यामध्ये काय दिसतं विद्यार्थ्यांनो, त्रिकोण आहे, ठीक आहे, आणि आत त्रिकोणाच्या आत सर्कल आहे विद्यार्थ्यांनो. इथं पण बघा एक त्रिकोण आहे आणि त्याचा आत एक रोम्बस दिसतो आपल्याला, आपण त्याला डायमंड प्रकार पद्धतीचा तो रोम्बस आहे. तर मग यामध्ये काय झालं आहे, ही जी शेवटची आकृती होती ही पहिल्यांदा घेतली आहे, अगोदर त्रिकोण काढला, तो त्रिकोण ज्या पद्धतीचा होता तोच काढला आहे आणि ही जी आतली आकृती आहे ती त्याच्या डोक्याचा वर घेतली आहे, बरोबर त्याच्या डोक्याचा वर घेतली आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं ही जी पहिली आकृती होती ही शेवटी आली आहे. यामध्ये त्रिकोण ज्या पद्धतीनं होता त्याच पद्धतीने तसा जसा तसाच आलेला आहे आणि ही जो आतला जो सर्कल आहे हा त्याच्या डोक्याचा वर दिलेला आहे. ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपल्याला तर्क कळला. त्याच पद्धतीचा तर्क आपण तिकडे लावून बघायचा आहे. तर बघा अगोदर काय होईल, जी शेवटी आहे ते अगोदर येईल. ठीक आहे, त्यासाठी काय केलं, सर्कल ज्या पद्धतीने होता त्याच पद्धतीने काढून घेतला आणि आतला त्रिकोण त्याच्या डोक्याचा वर ठेवला आहे. मग आपल्याला आता दुसरी जी आकृती फाइंड करायची आहे तर त्यामध्ये काय येणार, ही जी पहिली आकृती आहे याचा जो तर्क निघणार. मग काय होईल, बाहेरचं जे काही ते जे डायमंड होतं, जे रोम्बसची आकृती जी काय आहे ही आकृती अगोदर येईल अशा पद्धतीनं. ठीक आहे, आणि आतले आतला जो काही त्रिकोण आहे तो काय त्याच्या डोक्याचा वर येणार आहे. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला आकृती मिळेल. तर कोणत्या पर्यायामध्ये दिसते विद्यार्थी मित्रांनो त्या पद्धतीची आकृती, तर पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला ती आकृती दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपलं पर्याय क्रमांक एक इथं बरोबर येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, समजलं असेलच. चला प्रकार नंबर चार आता बघायचा आपल्याला विद्यार्थ्यांनो. यामध्ये काय आहे, आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा कोणत्या पद्धतीने येतील आपल्याला त्या शोधायच्या आहेत. ठीक आहे, आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा. तर हे शोधण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टी कळल्या पाहिजेत विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर बघा आरशातील प्रतिमा शोधण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही कन्सेप्ट शिकवतो, त्या कन्सेप्टकडे तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, बघा आता मी हा एक कागद आहे, या कागदावर एक सी मी काढून घेतला आहे. ठीक आहे, तर जेव्हा आरशातील प्रतिमा याची काय होईल, आरसा जसं आता बघा, आता समजा माझा हात म्हणजे हा आरसा आहे. ठीक आहे, आणि आपण ह्या कागदावर सी लिहिला आहे, तर तो आरशातील प्रतिमा कशी बनणार आहे, ही प्रतिमा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं उलट होणार आहे. म्हणजे हा जो काही सी होता अशा पद्धतीनं त्याला तो कॉन्सेंट्रिक बरोबर त्यासोबत तो जोडणार आहे. म्हणजे बघा मी इथं सांगतो एकदा, बघा हा समजा हा एक आरसा आहे. ठीक आहे, आणि मी हा इथं सी काढून घेतलाय. ठीक आहे, तर मग हे आरसाची ही जी प्रतिमा होती अशा पद्धतीची, ही काय होणार आहे, इकडे अशा पद्धतीने उलटी होणार आहे. म्हणजे काय होईल, उलटी झाल्यावर काय होईल, हा जो सी आहे हा सी अशा पद्धतीने निघेल. म्हणजे ही जी प्रतिमा आहे पूर्णपणे अशा पद्धतीने उलटी होईल. विद्यार्थी मित्रांनो कळलं, आरशातील प्रतिमा अशा पद्धतीने आपली येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने पाण्यातील प्रतिमा कशी होणार आहे विद्यार्थ्यांनो, जसं मी आता हा सी काढून घेतला आणि पाण्यात त्याची प्रतिमा कशी होईल हे बघितलं, तर काय होईल, ही जी काही प्रतिमा आहे सीची, आता बघा हा सीची जी काही प्रतिमा आहे ही काय होणार, उलटी होईल, बरोबर उलटी होईल. तर मग उलटी झाल्यावर काय होणार, ती प्रतिमा अशाच पद्धतीनं ती प्रतिमा निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेल तुम्हाला. म्हणजे आरशातील प्रतिमा काय होतं, ती डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीनं पलट पलटते आणि आपल्या पाण्यातील प्रतिमा काय होते, वरून खाली अशा पद्धतीने ती पलटत असते. तर बघा आता क्वेश्चन बघू, तुम्हाला कळूनच जाईल सगळं. ठीक आहे, तर बघा मी तुम्हाला सांगितल्यानुसार काय आहे, ही प्रतिमा आपल्याला बघायची आहे, लातूर पोलीस चालकसाठी आलेला क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, ही जी काही प्रतिमा आहे याची आपल्याला आरशातील, आता डावी उजवी बाजू आहे त्यामुळे आपल्याला काय आरशातील बाजू शोधावं लागणार आहे. ठीक आहे, तर बघा ही प्रतिमा कशा पद्धतीने येईल, तर बघा मी तुम्हाला सांगितल्यानुसार ही जे काही प्रतिमा आहे ही पूर्ण प्रतिमा या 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 पद्धतीने इकडे उलटी होईल. ठीक आहे, तर बघा हा जो काही चार आहे हा चार अगोदर त्या जवळ येईल, अगोदर आरशाच्या जवळ चार येईल, तर तो चार कशा पद्धतीने येईल विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने येईल, शेवटचं टोक अगोदर येईल. ठीक आहे, हे नंतरचं टोक नंतर येईल, अशा पद्धतीनेच आपल्या आरशाची प्रतिमा घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, मग तीन काय येणार विद्यार्थी मित्रांनो, बघा तीन कोणत्या पद्धतीने येईल, अशा पद्धतीने तीन हा जो काय आहे तो उलटा होईल या बाजूला, तर तीन अशा पद्धतीने येईल विद्यार्थी मित्रांनो. मग दोन कोणत्या पद्धतीने येईल विद्यार्थ्यांनो, दोन कोणत्या पद्धतीने येईल, कोणत्या पद्धतीने येईल, हा दोन असा येईल विद्यार्थी मित्रांनो. हे अगोदर होतं त्याचं, हे अगोदर घेतलं, हे नंतर होतं, हे नंतर येईल आणि या पद्धतीने आपली प्रतिमा येईल. तर बघा कोणत्या पर्याय क्रमांकामध्ये ती आपल्याला आकृती दिसते, तर थेट आपलं पर्याय क्रमांक एक इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. कशा पद्धतीने घेतलाय, अशा पद्धतीने आरशातील जे काही प्रतिमा आहे ही डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने ती शिफ्ट होताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? कळलं असेल तर कमेंट करा आणि नसेल कळलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा तुम्ही.
आपण सगळ्या मुलांच्या दृष्टिकोनातून आपली ही सिरीज लॉन्च केली आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एखादा विद्यार्थी जर त्याला समजायला जर अडचण होत असेल तर तुमच्याकडे काही इथं मर्यादित इतके वेळेस तुम्हाला ते बघता येईल असं काही नाही आहे. युट्यूबवर व्हिडिओ आपले आपण फ्री सगळं हे जे काही कंटेंट आहे तुमच्यापर्यंत पोहोचवतो विद्यार्थी मित्रांनो. तर ठीक आहे, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघायचे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, तर चला क्वेश्चन क्रमांक दोन बघून घ्यायचं. इथं लातूर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, तर काय म्हटलं आपल्याला इथं जलप्रतिबिंब कसे दिसेल हे शोधायचं आहे. ठीक आहे, अगोदर काय शोधलं होतं, पहिल्या पहिल्या क्वेश्चन मध्ये आपण आरशातील प्रतिमा शोधली होती. यामध्ये काय शोधायचं आहे, जलप्रतिबिंब म्हणजे पाण्यात येणारी प्रतिमा शोधायची आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं जे काय वरची जी काही प्रतिमा असेल ती खाली काय होईल, उलटी होईल. त्याच पद्धतीने आपण शोधायचं आहे. तर बघा कशा पद्धतीने होईल, इथं बघा. ठीक आहे, हा जो काही त्रिकोण आहे हा कोणत्या पद्धतीने येईल, अगोदर जो काही भाग आहे तो अगोदर जवळ येईल, ठीक आहे, पाण्याच्या, आणि दूरचा भाग दूर जाईल, अशा पद्धतीने ती प्रतिमा येणार आहे. मग काय होणार आहे, ठीक आहे, ते जे काही दोन रेषा त्या अशा येतील आणि ह्या मग नंतरच्या दोन रेषा अशा पद्धतीने, म्हणजे पाण्याची प्रतिमा ही अशा पद्धतीने इथं उलटलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने ती प्रतिमा येणार आहे. तर बघा कोणत्या पर्यायामध्ये ती प्रतिमा दिसते, तर बघा पर्याय क्रमांक एक मध्येच ती प्रतिमा आपल्याला दिसते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक एक इथं बरोबर येईल विद्यार्थी. चला वेळ न दवडता क्वेश्चन नंबर तीन बघून घ्यायचा आहे. नागपूर ग्रामीण पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर बघा यामध्ये काय आहे, डावीकडून आपल्याला उजवीकडे दाखवायचं आहे, म्हणजे साहजिक आहे डावा हात आणि उजवा हात सांगायचा आहे, तर आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची आहे. इथे जरी दिसलं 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 नसेल तरी पण आपल्याला ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो. जर असं दिलं असेल खाली, म्हणजे एखादी समजा अशी जर प्रतिमा असेल आणि जर अशा पद्धतीने दिलं असेल तर ती कोणती होईल, त्याचं जलप्रतिबिंब होईल. म्हणजे पाण्यातील येणारी पाण्यातील येणारी प्रतिमा आपल्याला शोधायची असेल, हा तिथं त्यामधून तर्क निघतो. आणि जर अशा पद्धतीनं असेल तर समजून घ्यायचं की आपल्याला आरशातील प्रतिमा विचारलेली आहे. ठीक आहे, जरी क्वेश्चनमध्ये दिलं नसेल तर ह्या त्यावेळेस तुम्ही हे काही जे काय तुम्हाला सांगितलं. तर बघा आता यामध्ये आपल्याला आरशातील प्रतिमा शोधायची आहे, तर मग काय होईल, अगोदर हा जो जवळचा भाग आहे हा जवळ येणार अगोदर. चल चला मी एकदा काढून घेतो. ठीक आहे, बघा जवळचा भाग जवळ येईल, म्हणजे हा हा जो काही अधिकचं जे काही जे बेरजेचं चिन्ह होतं ते कसं येणार आहे, अशा पद्धतीने ते बेरजेचं चिन्ह येईल. ठीक आहे, मग आता यामध्ये बघा टीचं जे काही साईन आहे, हा जो का टी आहे हा कसा येईल, अगोदर एक लांब रेषा येईल, म्हणजे अगोदर जी काही लांब रेषा आरशाच्या जवळ होती ती जवळ दिसणार आहे आणि दूरचा भाग दूर दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं टी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आकृत्यामध्ये कोणकोणत्या आकृत्यामध्ये येताना दिसते बघा, तिसऱ्यामध्ये आहे, पहिल्यामध्ये तर चुकीच्या पद्धतीने टी दाखवला आहे तो. ठीक आहे, दुसऱ्यामध्ये तर नाहीच आहे आणि चौथ्यामध्ये पण नाही. म्हणजे डायरेक्ट आपलं दोन आकृत्यावरूनच आपलं पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आरशातील प्रतिमा शोधली आहे, अशा पद्धतीनेच तुम्हाला पण शोधायची आहे. जवळचा भाग जवळ दिसेल आणि दूरचा भाग दूर दिसतो विद्यार्थी मित्रांनो. आणि ही जी आकृती आहे ती काय होते, अशा पद्धतीनं डावीकडून उजवीकडे पलटली जाते. ठीक आहे, आता पाण्यातली ही शेवटची प्रतिमा दिसते. मी तुम्हाला सांगितलंच आहे की ज्यावेळेस जर दिलं नसेल तर आपण काय बघायचं, जर खालच्या बाजूला दिलं असेल तर ती कोणती प्रतिमा येईल, पाण्यातील प्रतिमा येईल. आणि डावीकडून उजवीकडे जर दिलं असेल तर ती कोणती प्रतिमा येईल विद्यार्थ्यांनो, ती आरशातील प्रतिमा येईल विद्यार्थ्यांनो. तर ठीक आहे, यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे, यामध्ये विचारलं आहे पाण्यातील प्रतिमा. ठीक आहे, तर पाण्यातील प्रतिमा आपण शोधून टाकू. चला, काय म्हटलं मी, जवळचा भाग जवळ येईल, म्हणजे काय होईल, हा डी कोणत्या पद्धतीने येईल, हा डी अशाच पद्धतीने येईल. ठीक आहे, डी आला अगोदर, मग आय कोणत्या पद्धतीने येईल, आय अशाच पद्धतीने येईल. आता एसचा जो भाग आहे तो कोणत्या पद्धतीने येईल विद्यार्थ्यांनो, बघा हा जो भाग होता हा इथं जवळ बरोबर त्याच्या जवळ, ठीक आहे, हा असा येईल, मग हा असा येईल आणि हा अशा पद्धतीनं आपला एस येणार आहे. म्हणजे वरची जी काही प्रतिमा आहे ती खाली बरोबर त्या पद्धतीने उलटा उलटताना दिसेल. मग सी काय येणार विद्यार्थी मित्रांनो, सी तर आपण त्या ज्या पद्धतीने होता त्याच पद्धतीने येणार आहे. ठीक आहे, म्हणजे मग कोणता पर्याय इथं बरोबर त्यांना दिसतं विद्यार्थी मित्रांनो, बघा तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर त्यांना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर सगळ्या पद्धतीचे आपले जे काही क्वेश्चन्स होते, पाण्यातील प्रतिमा झाली किंवा आरशातील प्रतिमा झाली, आपण सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने कव्हर केला आहे. आणि आपले राहिलेले दोन जे क्वेश्चन होते ते एकदा बघून घेऊ आपण. ठीक आहे, ते चुकीच्या पद्धतीनं पहिल्या प्रकारामध्ये आले होते, पण जे दोन जे क्वेश्चन आहेत, क्वेश्चन क्रमांक दोन आणि म्हणजे पहिल्या प्रकारात मी जे सांगितलं होतं तुम्हाला की नंतर घेणार म्हणून, ते जे क्वेश्चन आहेत ते दोन्ही क्वेश्चन प्रकार नंबर तीन मधले आहेत. म्हणजे आपल्याला परस्पर संबंधामधले, आकृतीच्या सहसंबंधामधले ते क्वेश्चन आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला त्या पद्धतीने बघून घेऊ आपण. बघा, छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांना. तर बघा, सांगितल्यानुसार यामधला जो संबंध आहे तो संबंध याचा आपल्याला उत्तराशी जोडायचा आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये काय केलं आहे की जे काही आकृती आहे ती काय केली आहे, आरशातील प्रतिमा, म्हणजे ही आकृती अशी पलटवली आहे, आरशातील प्रतिमा तिथे दाखवली आहे. ठीक आहे, म्हणजे ही आकृती या पद्धतीने आली आहे. मग आपण ही आकृती कशी काढणार, ही आकृती जर अशी आहे तर आरशातील प्रतिमा ती शोधायची आहे, तर आरशातील प्रतिमा कशा पद्धतीने येईल बघा. अगोदर आरशा, जर समजा इथं आरसा आहे तर अगोदर काय येणार, ही सरळ रेषा येईल. ठीक आहे, आणि मग हा जो भाग आहे लांबचा तो लांब जाईल, म्हणजे ही आकृती येईल. तर बघा ही आकृती कोणत्या आकृतीमध्ये दिसते, कोणत्या पर्यायात दिसते, तर पर्याय क्रमांक दोन मध्ये ते आपल्याला आकृती येताना दिसते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपल्या इथं बरोबर येईल. कळलाय?
कळलं असेल तर कमेंट टाका, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा विद्यार्थ्यांनो, आणि चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ आहेत आपले ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचणार. तर चला, पुणे लोहमार्ग पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे, हा पण परस्पर संबंधाचाच क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये या आकृतीच्या आकृतीसोबत जो काही संबंध आहे तोच संबंध त्यासोबत येणार. चला बघून घ्यायचा आहे. इथं बघा विद्यार्थ्यांनो काय केलं आहे, ही जी काही ठराविक आकृती आहे, ठीक आहे, या आकृतीला काय केलं आहे, हे जे काही जवळचं आहे ना, ठीक आहे, अगोदर काय केलं या आकृतीला, अगोदर काय केलं, याची आरशातील प्रतिमा शोधली. म्हणजे बघा याची आरशातील प्रतिमा काय येणार, मी इथं खाली काढतो विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, त्यानंतर काय येणार, असंच येईल, त्यानंतर काय येणार, ते पण त्याच पद्धतीने येणार. ठीक आहे, आणि ते पण काय येणार, त्याच पद्धतीने येईल. मग मग काय केलं आहे, ही जी काय प्रतिमा होती याला काय केलं आहे, या प्रतिमेला पुन्हा पाण्यातील प्रतिमा काढली आहे. म्हणजे पाण्यातील प्रतिमा काय येणार मग विद्यार्थ्यांनो, ही जो हा जो भाग आहे हा असं जवळ येईल, हा खाली जाणार, हा भाग अशा पद्धतीने येईल, हा भाग काय होणार अशा पद्धतीने येणार, आणि हा भाग काय होणार, हा अशा पद्धतीने येणार. म्हणजे बघा पहिल्यांदा काय केलं, आरशातील प्रतिमा काढली आणि नंतर त्या आरशाच्या प्रतिमेला घेऊन पाण्यातील प्रतिमा काढली. आणि तेच बघा हे जे काय मी उत्तर काढलं ते उत्तर बघा तुम्हाला यामध्ये दिसेल. कळलं? म्हणजे आपला जो काही तर्क आहे अशा पद्धतीने आहे. म्हणजे अगोदर काय करायचं आहे, अगोदर काढायची आरशातील प्रतिमा आणि नंतर त्या आरशातीलच प्रतिमेला घेऊन आपल्याला पाण्याची प्रतिमा शोधायची. तर अगोदर काय करायचं, आपण आरशातील प्रतिमा याची शोधून घ्यायची. चल, आरशातील प्रतिमा काय येणार याची, ठीक आहे, मग नंतर काय येणार, अशा पद्धतीने येईल, मग नंतर काय येणार, अशा पद्धतीनेच येईल, आणि नंतर काय येणार, अशा पद्धतीने येईल. ठीक आहे, ही झाली आपली आरशातील प्रतिमा. पण आपलं उत्तर झालं का? नाही, आपल्याला आरशातील प्रतिमेचं अजून जलप्रतिबिंब काढायचं आहे. तर आता आपण जलप्रतिबिंब काढून घ्यायचं. तर जलप्रतिबिंब कसं येईल, अगोदर काय होईल, जवळचा भाग जवळ येईल. ठीक आहे, तर बघा हा जवळचा भाग जवळ आला, यामध्ये पण जवळचा भाग जवळ आला, यामध्ये पण काय होईल, जवळचा भाग जवळ येऊन अशा पद्धतीने होईल, आणि यामध्ये पण काय होईल, अशा पद्धतीने ही आकृती. तर बघा ही या पद्धतीची आकृती कोणत्या पर्यायामध्ये दिसते विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या पर्यायात दिसते तुम्हाला, तर पर्याय क्रमांक चार मध्ये ही आकृती येताना दिसेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपलं जे काही आकृती आकृती मालिकेमधले जे काही प्रकार होते आणि क्वेश्चन येण्याची जी काही संभावना संभावना आहे त्या पद्धतीने मी सगळं जे काही क्वेश्चन्स आहेत ते कव्हर केले विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला थेट कॉन्टॅक्ट करू शकता.
हा माझा नंबर आहे seven eight seven five two double zero two nine eight. या नंबरवर तुम्ही थेट मला मेसेज करा. तुम्हाला जे काही सब्जेक्टमध्ये प्रॉब्लेम असेल ते आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आकृतीमालिका इथे संप संपलेलं आहे आपलं पूर्ण आपण आकृतीमालिका बघितलेली आहे. तर आज पुरतं इथंच थांबू विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आणि उद्या आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा आणि आपलं जे काही झालेले क्वेश्चन्स आहेत आणि झालेले टॉपिक आहेत त्यांचा पण सराव करत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.